हा आपला टायगर किती हुशार झालाय. तिकडे कुत्रे आले तर त्याचं भुंकणं चालू आहे चहासोबत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. कृत्य ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. 7:30 ते 7:45 झालेले आहेत. तिकडे कुत्रे आहेत ना मित्रांनो, तिकडे कुत्रे आले तर कुत्र्यांना भुंकतोय. जोपर्यंत मी पाहत नाही तोपर्यंत, आणि जर मी पाहिलं ना का ब्रुनो मग त्यांच्या मागे धावतो. असा ब्रुनो असतो, उभा असतो आणि असे कुत्रे लांब असले किंवा कोणी व्यक्ती असले ना ते भुंकतात, ठीक आहे जागेवरनं, पण जेव्हा मला पाहिलं ना मग अंगावर जाऊन जाऊन भुंकतो. <laughs> असा ब्रुनो सगळीकडे तेच चालू आहे, माणसामध्ये पण ते सगळे हुशार आहेत. तो आज कोण हुशार नाही आहेत. आज आपलं लवकर आवरलं, आवरायलाच पाहिजे. आपला पाऊस कधी येणार आहे मित्रांनो, तुम्हाला काय माहिती आहे का पावसाविषयी? मला सांगा बरं कधी येणार, तुम्हाला माहीत असेल तर मलाही सांगा. पावसाळा किती छान वाटतो ना, सगळीकडे हिरवं. तरी आता एकात दोन महिने असं चालेल हे आपल्याला, सगळीकडे हिरवं असणारच आहे, नेहमीच हिरवं असणार आहे आता आपल्याकडे. आता हळूहळू ही झाडं मोठी व्हायला लागलेली आहेत. त्याला इकडे बोलवा, जास्त कुत्रे आहेत तिकडे. बंडूला म्हटलं इकडे बोलवा, दूध घालायला चाललेत, दूध घालायला तिकडे बरेच कुत्रे आहेत. आणि आपल्या चिंचेला पहा किती चिंच आलेल्या आहेत मित्रांनो. पहा चिंचा, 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 चिंचा. चला साहेब चला, चला साहेब चला, चला या दोघांनी, चला चला घरामध्ये या आता, चला गंमत. हा थांबा थांबा जरा थांबा, आता ह्यांना ना गोड बोलून घरात नेते आणि दरवाजा बंद करते. चल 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 चला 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 आम्ही घरात, चला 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 आमच्या, चल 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 चला चला चला. ते लय आगाव आहे ब्रुनो, जाम आगाव आहे, ह्याला अजून कळत नाही ना आपण कशाला बोलतो. ब्रुनो ब्रुनो नाही येणार. बाबू चल. टायगर नाही आला, ज्याला जो महत्वाचा आहे तो आला. ह्याला उचलून आणावं लागतं असं दोन्ही हातावर, तो नाही आला. पण तो जात नाही ना मागे, हा फार तिथपर्यंत जातो. ही ह्याची उशी आणि ती बघा त्याची उशी, ह्या दोघांसाठी ह्या दिलेल्या आहेत. का रे तुला जास्त लाड येतो रे बाहेर जायला? हा बघू वरती बघ, वरती बघ. त्याला आंघोळ घालायला गेले की हा पळून जातो आणि ह्याला आंघोळ घालायचे म्हटलं की तो पळून जातो. एक दोघाला एका दिवशी तर कधी काय होतच नाही. इकडे बघ, इकडे बघ, कॅमेरा चालू आहे.
का रे? हा, काढू का तुझा कॅमेऱ्यात फोटो? सांगू का सगळ्याला, सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींना हा वेड्यासारखा करतो म्हणून? मित्रांनो, आपला आपला हा पावला मन्या बघा, आपल्या मन्याचा पाय बघा कसं आहे बघा. बघा, बिलकुल पाय धरतच नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, हा पाय असा अजिबात धरत नाही खाली, एकदम लुळा पडलेला पाय आहे त्याचा. हे बघा, हे बघा, असा हात, हे बघा, हे बघा. थांब बाळू जरा, थांब थांब ना बाबू, थोडा वेळ थांब थांब थांब. हे बघा, एकदम लुळा पडलेला पाय, ते बघा, ते बघा, तो पायच टेकतच नाही अजिबात, कसलाच पाय खाली टेकत नाही तो. हे पहा, पहा असा पाय, हे बघा कसा पाय आहे बघा त्याचा, असा त्याचा पाय झालेला आहे मन्याचा एकदम आपल्या. फार मन्या फार आपला शांत आहे बरं, असं कधी कोणाचं काही नुकसान करणार नाही, कोणाच्या कोंबड्यात पकडणार नाही, अंडी खाणार नाही कोंबड्याचं, काय नाही, इतका माझा मन्या हुशार आहे. पण बघा ना, असं झालं ना, मला पण मी ना जेव्हा आले ना, बाहेर गेले होते तेव्हा आले ना, एवढा ओरडायचा मियाव मियाव. मी म्हणायचे हा का ओरडतो, त्याला खाऊ दिलं तरी ओरडायचा, पाणी दिलं तरी ओरडायचा, दूध दिलं तरी ओरडायचा. मला वाटायचं हा, पण तेव्हा मला लक्षात आलं की हा मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण मी फार कामामध्ये असल्यामुळे मी म्हटलं थांबा थांब, तुला नंतर घेते, नंतर घेते. 2-3 दिवसांनी बघते, मग नंतर तो आला माझ्याकडे 1-2 दिवसांनी, तर हा असं काय म्हटलं, हाला पळता येत नाहीये, जवळ मांडीवर बसला, बघते तर ह्याचा पाय असा हातच लावू देत नाही. मी मला वाटलं काय पायामध्ये काय नख्यांमध्ये काय घुसलं का म्हणून पाय घेतला असता, तर पाय माझ्या हातात एकदम असंच लुळापळच पडलं, एकदम पाय हातात घेतलं आणि सोडलं तर असंच खाली पडायचा. म्हटलं हे असं कोणीतरी दगड बिगड मारला असेल त्याला, म्हटलं काहीच खाली ठेवत नाही, फक्त 3 पायावर चालतो, त्याला भरकन झाडावर पण चढता येत नाहीये. आणि बघा पूजा करते ना मी, जेव्हा पूजेमध्ये बसले ना आपण देवघरामध्ये, तर आपल्या मने आपल्या मांडीवर असतो आणि ब्रुनो असा शेजारी असतो, अजिबात कोणी कोणाला काहीच करत नाही पूजेच्या घरामध्ये. ज्या घरामध्ये आता मांजर कुत्रं हे ह्यांच्यामध्ये काही नसतं ना, वैर नसतं आणि एकत्र नांदतात ना, खरंच त्या घरामध्ये साक्षात आई जगदंबेचा वास असतो असं म्हणतात. आणि ह्याची अनुभूती आलेली आहे ह्यांना बघूनच. तर मी म्हटलं निसर्गाचरणी ही प्रार्थना करते, माझा मन्या लवकरात लवकर बरा होते बाबा, मला फार टेन्शन येतं यांना काय झालं की. एकदा मन्या जेवलाच नाही, एकदा ना बरेच दिवस जेवत नव्हता, काहीच खाल्लं नाही. देवघरामध्ये ना असं गोणीवरती नुसता पडून राहायचा, नुसता पडून राहायचा, एकदम असा झाला. मी नंतर नंतर काही गोष्टी ऑब्झर्व केल्या, म्हटलं हा असं काय काय खायला येत नाही, प्यायला येत नाही, त्याला काय ठेवलं तरी येत नाही. मग नंतर मी त्याला ना डॉक्टरांना फोन केला, तर डॉक्टर म्हणाले तो ये, तुम्ही त्याला पकडाल का, तो इंजेक्शन घेऊ द्याल का? मी म्हटलं इंजेक्शन त्याला पकडायसारखं तर नाही बाबा, मला पण भीती वाटते एवढं पकडायला. हां, डॉगीला काही करू आम्ही, त्याला पकडू आमच्या ब्रुनोला.
टायगरला ह्याला आपली हात लावायची ताकद नाही म्हटलं. मग ते काय म्हणले, ठीक आहे म्हणले, तुम्ही एक काम करा, त्याला असं कपामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्याला त्याच्यामध्ये सोडा टाका आणि त्याला पाजा. मी तसंच केलं, ह्याला पाणी घेतलं, थोडंसं सोडा आणि लिंबू टाक म्हणाले का नाही मला काय आठवत नाही आहे, पाण्यामध्ये सोडा टाकला आणि ह्याला पाजलं ना, तर हा असं असं त्यांनी कसं तरी केलं बरं का आणि पळून गेला. फेस वगैरे त्याच्या तोंडाला आला आणि तो पळून गेला. मी म्हटलं आता काय खरं नाही, ह्याला जिरतंय का नाही, का बाहेर जाऊन उलटी करतोय का येतोय का नाही. मग निघून गेला बाहेर. नंतर मग दिवसभर आलाच नाही. नंतर आला रात्री तर खायला लागला आल्याबरोबर. मी म्हटलं बापरे बरं झालं रे, आपला मण्या बऱ्या झाला. मग मला फार आनंद झाला. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.